नमस्कार मित्रांनो, मी विकास, पुन्हा स्वागत आहे आपलं ओढ नात्यांची आपल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आपण पाहतात आपण आता व्लॉगिंग करतोय आपल्या स्वतःच्या यूट्यूब स्टुडिओमधून. आणि हा स्टुडिओ कसा बनवला तर मित्रांनो, हा आपण स्टुडिओ का बनवला त्याच्यामागचं कारण असं आहे की मित्रांनो, आपण बरेच मित्रांना आपल्या डेली ब्लॉग्स घेऊन घेऊ शकत नाही, कारण काही कामामुळं, जॉबमुळं मला डेली ब्लॉग वगैरे करता जमत नाही, कारण बाहेर बरेच फिरावं जावं लागतं. तर ठीक आहे, असो, आपले डेली ब्लॉग्स तर येणारच आहे मित्र, जसं जमलं आपण तसं बाहेर जाणार असो. पण त्या व्यतिरिक्त मित्रांनो, आपण हा घेऊन आलो आपल्या स्वतःचा यूट्यूब स्टुडिओ. आणि मित्रांनो, खास आपल्यासाठी हा स्टुडिओ आपण बनवला आहे आणि या टी स्टुडिओमधून आपण आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या माहिती मिळणार आहे. बरेच काही आपल्या कमेंटची उत्तरं देणार आहोत आपण. बरेच लोकांची कमेंट येतात आपले मित्रांनो, आपण वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जातो, तिकडचे काही एक्सप्लेन करण्यासाठी बरेच लोक नंबर वगैरे मागतात, कमेंट वगैरे करतात, पण सर्वांनाच नंबर वगैरे सांगून आणि किंवा कमेंट वगैरेला उत्तर देऊन मी शकत नाही. तर ज्या प्रकारे मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपण आशा केंद्रामध्ये गेलो होतो पुणतांबा या ठिकाणी, या ठिकाणी पॅरालिसिस सेंटर आहे, त्या ठिकाणची आपण बरीच माहिती घेतली मित्रांनो. तशीच आपल्या त्या व्हिडिओजवर आपण भरपूर प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि बरेच लोकांनी कमेंट केले होते, बरेच लोकांनी माझे नंबर वगैरे मागितले होते, तर सर्वांनाच नंबर वगैरे मित्रांनो मी शेअर करू नाही शकलो. सर्वच कमेंटला मी मॅक्झिमम कमेंटला उत्तर दिला, तरीही लोकांना माझे अनुभव विचारायचे होते, त्या ठिकाणी माझा अनुभव काय होता किंवा मी कुठल्या एखाद्या पर्टिक्युलर ठिकाणी भेट दिल्यानंतर त्या ठिकाणी काही आज आणखी काही गोष्टी असतात, त्या ठिकाणीची काही माहिती असतात, त्या बऱ्याच लोकांना विचारायचे असतात मित्रांनो. तर सर्वच कमेंटला मी ज्यावेळेस उत्तर देऊ शकत नाही आणि डेली मी ब्लॉग्स करू शकत नाही स्पेशली, त्यासाठी घेऊन आलो होतो आपण मित्रांनो आपला स्वतःचा यूट्यूब स्टुडिओ. आणि जे नवीन क्रिएटर आहे, जे नवीन यूट्यूबर्स आहे, ज्यांना यूट्यूब वगैरे बनवायची इच्छा आहे, तर त्यांच्यासाठी आपण एक्सप्लेन करणार आहोत की आपण हा यूट्यूब स्टुडिओ कसं बनवला, यासाठी काही काही गोष्टी लागल्या. कारण मित्रांनो, आपण मिनिमम खर्च करून कमी कमी खर्चात, कमीत कमी खर्चामध्ये हा स्टुडिओ उभारला आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या स्टुडिओमध्ये वेगवेगळ्या टॉपिकवर पण बोलणार आहोत आणि बरेच भरपूर व्हिडिओ बनवणार आहोत. तर मित्रांनो, आज नंतर आपले व्हिडिओ डेली येतील आपल्याला पाहण्यासाठी आणि आपल्या भेटीसाठी. तर मित्रांनो, मी पाहिले आपण भरपूर प्रतिसाद देतात माझ्या व्हिडिओला, बरेच लोक बरेच व्ह्यूज येतात, आपले भरपूर कमेंट्स येतात, पण मित्रांनो आपल्या सर्वांचे सबस्क्राईब येत नाही. कारण मित्रांनो, आपला एक सबस्क्रायबर, आपलं एक क्लिक आमच्यासाठी आमच्या कष्टाची पोचपावती असते. तर मित्रांनो, आवर्जून ज्यांनी आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपले जे काही क्वेरी असेल, जे काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या माध्यमाने आपण हे प्रश्न विचारू शकता. तर पुढच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो, तर आपल्या प्रत्येकाचं नावासहित मी आपले कमेंट वाचून दाखवेल आणि त्या कमेंटला उत्तरही देईल. तर चला मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन छान छानच्या व्हिडिओमध्ये. कारण आपल्या ट्रॅव्हलिंगचे ब्लॉग तर चालूच राहणार आहे, त्यासोबतही आपल्या स्टुडिओमधून आपल्याला डेली ब्लॉग पाहता येणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला अशी नवीन नवीन ब्लॉग येण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून लवकरच भेटेल पुन्हा आपली एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये. Till then bye.